स्ट्रेस हा अनेक सांधेदुखीच्या रुग्णांमध्ये कारण ठरतो. याकरता SRDP उपचार उपयोगी पडतात.
स्ट्रेस हा आज या सांधेदुखीचं एक महत्त्वाचं कारण म्हणून समोर येत आहे. लहान मुलगा असो किंवा मोठा माणूस असो, प्रत्येकावर आज कुठल्या ना कुठल्या प्रकारचा स्ट्रेस असतो. या स्ट्रेसमुळं येणारी अपुरी झोप असेल, यामुळं काय होतं की आपल्या मेंदूमध्ये कायनी नावाचे स्त्राव असतात, जे वाढल्यामुळे ते रक्तात आल्यामुळं प्रोस्टॅग्लँडिन्स सिक्रेशन वाढवतात, जे प्रोस्टॅग्लँडिन्स या सांध्यांच्या वेदना तयार करतात. आता आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की ह्या कायनीचा स्त्राव जोपर्यंत कमी होणार नाही तोपर्यंत या वेदना आटोक्यात येणार नाहीत. यासाठी आयुर्वेदात सांगितलेली अशी अनेक मेध्य रसायनं आहेत की जी ह्या स्ट्रेसला कमी करतात आणि काही शिरोधारेसारखे उपचार आहेत की जे आम्ही या रुग्णांमध्ये वापरतो की ज्यामुळं या स्ट्रेस लेवल खूप चांगल्या पद्धतीनं कमी येतात. अजून एक प्रकार म्हणजे यामुळे आलेली नकारात्मकता, एक निगेटिव्ह अप्रोच, अँझायटी आणि डिप्रेशन अशाही रुग्णांमध्ये या सांधेदुखीचं प्रमाण बळावताना दिसतं आणि आमच्या औषधांनी ज्यावेळी हे अँझायटी आणि डिप्रेशन कमी होतं तर त्यानंतर यांची सांधेदुखी नियंत्रणात आलेली आम्ही आज पाहिलेली आहे.
अच्छा.